आज आपण बनवणार आहोत ब्रेड पॅटीज. ही मजेदार डिश महाराष्ट्राची एक प्रसिद्ध स्नॅक डिश आहे. संध्याकाळच्या चहाबरोबर हा स्नॅक खाल्ला जातो. 2 ते 3 लोकांसाठी ब्रेड पॅटीज बनवायला आपल्याला लागणारे साहित्य: 3-4 ब्राऊन ब्रेडचे स्लाइसेस, 2 ते 3 उकडलेले बटाटे, 1 कप बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 1 क्यूब चीज. स्टफिंग बनवण्यासाठी एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करा. यात चिरलेला कांदा टाका आणि कांद्याचा रंग बदलेसपर्यंत ह्याला परतून घ्या. आता ह्यात चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसणाची पेस्ट टाका आणि ह्यांनाही थोडा वेळ परतून घ्या. आता ह्यात लाल मिरची पावडर, हळद आणि आमचूर पावडर टाका आणि मसाल्यांना 1 मिनिटापर्यंत परतून घ्या. आता उकडलेले बटाटे मॅश करून ह्यात टाका आणि यांना मिक्स करून घ्या. चवीप्रमाणे मीठ टाका आणि मिक्स करा. आता यात चिरलेली कोथिंबीर टाका आणि छान मिक्स करून घ्या. ह्याबरोबर आपले स्टफिंग तयार आहे. आता एक ब्रेडची स्लाइस घ्या, ह्याला पाण्यात बुडवा आणि मग हाताने हलकेसे दाबून जास्त पाणी काढून टाका. आता बनवलेले स्टफिंग ह्याच्या मधोमध ठेवा, वरतून चीज किसून टाका आणि मग ह्याला ह्या प्रकारे बंद करून ह्याची पॅटी तयार करून घ्या. अशाच प्रकारे बाकीच्या पॅटी तयार करून घ्या. आता ह्यांना शॅलो फ्राय करण्यासाठी एका तव्यावर 3 ते 4 चमचे तेल लावून घ्या आणि एक एक करून ह्यांना शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवा. वरतूनही थोडे तेल लावा. गोल्डन ब्राऊन स्पॉट्स आल्यावरती ह्यांना पलटा आणि दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस शॅलो फ्राय करून घ्या. आपले कुरकुरीत ब्रेड पॅटीस झालेले आहेत. ह्यांना एका प्लेटमध्ये काढा. वरतून अजून चीज किसून टाका आणि गार्निश करा. रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद. अजून रेसिपी अपडेटसाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.